हाय फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि गौरी किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. कोल्हापूर, पुणेरी, नाशिक या नावाने फेमस असणाऱ्या मिसळ तुम्ही खाल्ली ऐकली असेल, पण आज इथे मी घरगुती मिसळ कशी बनवते हे दाखवणार आहे. खूपच सोप्या पद्धतीने पंधरा मिनिटात मिसळ बनवून तयार होते आणि या मिसळमध्ये जास्त मसाले न वापरता तर्रीदार रस्सा कसा बनवायचा हे दाखवणार आहे. चवीला खूपच चविष्ट आणि झणझणीत मिसळ आज आपण बघणार आहोत. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग बनवूया घरगुती तर्रीदार झणझणीत मिसळ. इथे मी कुकरमध्ये तीन ग्लास पाणी घेतले आहे. एक वाटी मोड आलेली मटकी, वजनी प्रमाणात एकशे पन्नास ग्रॅम मटकी आहे. रश्श्यासाठी इथे तुम्ही पाण्याचे प्रमाण वाढवू शकता. तुम्हाला जेवढा स्टॉक हवा आहे तेवढा स्टॉक तुम्ही बनवू शकता. साधारणतः अजून दोन ग्लास पाणी वाढवू शकता, म्हणजे पाच ग्लास इतपत पाणी घालून मटकी शिजवून घेऊ शकता. अर्धा चमचा हळद घालू आणि चवीनुसार मीठ मिक्स करू आणि कुकरला दोन शिट्ट्या करून घेऊया. मटकी शिजत आहे तोपर्यंत मसाला भाजून घेऊ. एका पॅनमध्ये एक चमचा धणे, दोन चमचे तीळ, एक चमचा जिरे, सात आठ लवंग, दहा काळे मिरे, दोन तेजपत्ता, दोन मसाला वेलची, दालचिनीचे तीन तुकडे, दोन ते तीन बेडगी मिरची. हा मसाला गोल्डन ब्राऊनवर भाजून घेऊ. मसाल्यांचा मस्त अरोमा येत आहे. गोल्डन ब्राऊन छान मसाले भाजून झाले आहेत. आता अर्धी वाटी सुके खोबरे भाजून घेऊ. मिसळसाठी आपण जो मसाला बनवत आहोत हा तुम्ही हवाबंद डब्यामध्ये तीन महिन्यापर्यंत ठेवू शकता. तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा वापरून परत हवाबंद डब्यामध्ये घालून ठेवू शकता. हा मसाला तीन महिने आराममध्ये टिकतो. सोनेरी रंगावर सुके खोबरे भाजून झाले. आता हा खडा मसाला आणि सुके खोबरे थंड झाल्यावर मिक्सरवर याची बारीक पूड बनवून घ्यायची आहे. आता एका कढईमध्ये अर्धी वाटीला थोडे जास्त तेल घालून घेऊ. तेल तापले की मोहरी एक चमचा घालू, जिरे एक चमचा, तडतडून घेऊ. आठ दहा लसूण पाकळ्या चेचून घालायच्या आहेत.
कढीपत्त्याची पाने पाच ते सहा आणि एक मोठा कांदा बारीक चिरलेला. कांदा छान सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. लक्ष द्या, कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि शक्य तेवढा बारीक चिरून घ्या किंवा मिक्सरला पेस्ट करूनही घेऊ शकता. कांदा व्यवस्थित परतला आहे. आता यामध्ये एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घालू. टोमॅटो पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे. असा थोडे चमच्याने दाबत दाबत शिजवून घ्यायचा. टोमॅटोही शिजला. आता यामध्ये घरगुती कोल्हापूरचा कांदा लसूण मसाला घालू. दोन मोठे चमचे घालूया. कोल्हापुरी कांदा लसूण मसाला तुम्हाला कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये मिळून जाईल. नसेल तर लाल तिखटही वापरू शकता. दोन चमचे काश्मीरी लाल तिखट. कांदा लसूण मसाला तेलामध्ये परतून घेऊया. आता यामध्ये गरम मसाला एक छोटा चमचा आणि आपण जो मसाला बनवला होता तो मी बारीक करून एक चमचा घेतला आहे. हा मसाला थोडासा वापरायचा आहे. जास्तीत जास्त दोन चमचे इथे मसाला घालू शकता. हा मसाला स्किप नका करू, याने मिसळला मस्त अशी चव येते. अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, जेवढे तेल जास्त वापराल तेवढा जास्त रश्श्याला कट येतो. आता यामध्ये एक चमचा ज्वारीचे पीठ घालू. मसाल्यामध्ये थोडा वेळ परतून घेऊ. याने मसाल्याला बाइंडिंग छान येते. एक छोटासा बारीक चिरलेला बटाटा घालू. मसाल्यामध्ये मिक्स करू. इथे मसाल्यांना तेल सुटेपर्यंत मसाले परतून घेऊया. छान असे मसाल्याला तेल सुटले की शिजलेली मटकी घालून घेऊया. अजून थोडे पाणी घालते. एक ग्लास इतपत पाणी इथे मी वाढवलेले आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मोठ्या गॅसवर एक उकळी आणू आणि नंतर मंद आचेवर पाच मिनिटं उकळून घेऊ.
हे बघा कसा मस्त असा कट आला आहे. तर्रीदार रस्सा तयार झाला आहे. तुमच्या चवीनुसार मीठ घालून घ्या. मी मटकी शिजवतानाच मीठ घातले होते, त्यामुळे आता गरज वाटत नाही. इथे तुम्ही कट बघू शकता, याची चव ही अप्रतिम येते. ही मिसळ एकदा नक्की करून बघा आणि कशी झाली होती कमेंट करून नक्की सांगा. तर्रीदार मस्त झणझणीत रस्सा दिसत आहे. चला आता मिसळ बनवून घेऊ. सगळ्यात आधी एका प्लेटमध्ये मटकी घालून घेऊया. त्यावर थोडा चिवडा पसरून घेऊ. कांदा घालूया, भरपूर फरसाणा आणि असे मध्ये होल करून घेऊ. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि मध्ये होल केले आहे त्याच्यामध्ये रस्सा ओतूया आणि जो तर्रीदार झणझणीत कट आहे तो असा वरून घालून घेऊया. ही झाली आपली घरगुती झणझणीत तर्रीदार मिसळ तयार. मी तर इथे बसून मस्त खाणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. बाय.